या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. सोलापुरात ट्रक आणि कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. रविवारी रात्री बार्शी लातूर महामार्गावर ही घटना घडली आहे. कारमधील प्रवासी तुळजापूरला देवदर्शनासाठी जात होते, त्यावेळी हा भीषण अपघात झालाय. या अपघातातील सर्व मृत रहिवासी सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी गावाचे रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री एक कुटुंब तुळजापूरला कारने दर्शनासाठी जात होतं. त्यावेळी कारमध्ये एकूण सात प्रवासी होते. यावेळी बार्शी लातूर महामार्गावरील जांभळबेट पुलावर मालवाहू ट्रक आणि कारची समोरासमोर धडक झाली व या अपघातात कारचा चुराडा झालाय. तसेच सात पैकी पाच प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातानंतर स्थानिकांनी जखमींना मदत केली. तसेच पोलिसांनाही याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तत्काळ या ठिकाणी पोहोचत स्थानिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल केलं. तसेच त्यांनी रस्त्यावरील वाहतूक कोंडीही हटवली. याशिवाय अपघातात मरण पावलेल्यांचे मृतदेहही ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. यावेळी रस्त्यावर बघ्यांची मोठी गर्दी बघायला मिळाली. दरम्यान या अपघातातील जखमींवर बार्शीच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले असून पांगरी पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताची नोंद करण्यात आलेली आहे व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा अपघात नेमका कसा झाला याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तसेच ट्रक चालकाचा शोधही सुरू असल्याचीही माहिती आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.